दूध, ड्राय फ्रुट्स, मिल्क मेड, तूप, साखर, ऑरेंज, केशर वेलची एसेन्स, केशर आणि संत्र्याचे एसेन्स. चला मग आपण कोलमार खीरच्या कृतीला आपण सुरुवात करू. मित्रांनो, मी इथे एक पॅन घेतलेला आहे, तयार झालेला आहे. आपण गॅस बंद करून घेऊ आणि आपला जो पल्प आहे तो एका बाउलमध्ये काढून घेऊ. आपला पल्प जो आहे तो तयार झालेला आहे, तो आपण थोडा वेळ थंड करायला ठेवायचा आहे. ज्यावेळी हा पल्प थंड होईल त्यानंतर आपण तो मिक्सरमध्ये फिरून त्याचा एक पेस्ट बनवून घेणार आहोत. आपलं दूध हे गरम झालेलं आहे मित्रांनो. आता त्यामध्ये आपण टाकणार आहोत मिल्क मेड. मी एक दोन चमचे मिल्क मेड त्याच्यामध्ये टाकत आहे आणि थोडेसे ड्राय फ्रुट्स. आता ह्याच्यामध्ये आपल्याला संत्र्याचा जो पल्प आपण बनवलेला आहे तो टाकायचा आहे, पण तो टाकण्यापूर्वी हे दूध थंड होणे जरुरी आहे. तर मित्रांनो, मी आता काय करणार आहे, मी हे दूध एका बाउलमध्ये काढून घेतो. आणि हा बाउल मी आता फ्रीजमध्ये ठेवतो. मित्रांनो, आपण आपलं जे दूध जे आहे गरम झालेलं ते फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. तुम्हाला थोडीशी वाट पाहावी लागणार आहे, कारण का आपल्याला ते थंड होईपर्यंत आपण तोपर्यंत दुसऱ्या रेसिपीकडे वळत आहोत. आपली खीर जी आहे ती बऱ्यापैकी थंड झालेली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला ऑरेंज पल्प टाकायचा आहे. आपण जो संत्र्याचा पल्प बनवलेला तो मी मिक्सरला त्याचं एक मिश्रण बनवलेलं आहे, ते आपण पहिले टाकणार आहोत यामध्ये. त्यानंतर हा संत्र्याचा पल्प. प्रेक्षकांनो, आपण संत्र जे आहे, पण जर दूध गरम असताना हे संत्र त्यामध्ये टाकलं असतं तर आपलं दूध जे आहे ते फाटू शकलं असतं. ते व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
आपली खीर ही तयार झालेली आहे. ही आता मी आपल्या प्लेटमध्ये काढून घेतो. त्याच्यावरती थोडेसे आपण टाकणार आहोत ड्राय फ्रुट्स. आपली कोलमार खीर जी आहे ती तयार झालेली आहे. आपण आता जे